नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत तुमचं स्वागत करतो मनातलं पानावर या आपल्या यूट्यूब चॅनलवर. Anant raut सर म्हणतात, आत्महत्याच करणार नाही कोणी, आत्महत्याच करणार नाही कोणी, मित्र असला जवळ जर मनासारखा. किती सुंदर ओळी आहेत. पण जर त्याने आत्महत्या केलीच तर त्या मित्राला काय वाटेल? त्या मित्राची भावना व्यक्त करणारी आजची कविता मित्र खरा. खरे सांगतो, वाटले होते मला होतास तू मित्र खरा. खरे सांगतो, वाटले होते मला होतास तू मित्र खरा. साधला नाही संवाद तू, नव्हतो का मी मित्र खरा. साजरे केले ते सुख सोबत, होतास तू मित्र खरा. साजरे केले ते सुख सोबत, होतास तू मित्र खरा. शिंपडायचे दुःख थोडे, नव्हतो का मी मित्र खरा. दावले तुटलेले हृदय माझे, होतास तू मित्र खरा. दावले तुटलेले हृदय माझे, होतास तू मित्र खरा. पोळलेस हृदय एकटेच, नव्हतो का मी मित्र खरा. दडवू तरी कसे तुझपासून, होतास तू मित्र खरा. दडवू तरी कसे तुझपासून, होतास तू मित्र खरा. का ठेवले सारे मनात, नव्हतो का मी मित्र खरा. सांग आता हाक मारू कुणास, होतास तू मित्र खरा. सांग आता हाक मारू कुणास, होतास तू मित्र खरा. श्वास रोखलास तू तुझा, नव्हतो का मी मित्र खरा. ही गझल सदृश्य कविता लिहिली आहे जितू अर्थात जितेंद्र घाणेकर यांनी. कविता आवडली, व्हिडिओ आवडला तर तुमच्या सर्व मित्रांसोबत शेअर करा. तुमच्या मित्रासाठी दोन शब्द कमेंटमध्ये टाका आणि मैफिल सजवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेलवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.